नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा असा गरम मसाला. हा मसाला बनवून तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. तर सर्वात अगोदर मी घेतलेले आहेत इथे 1 वाटी धने आणि 1 वाटीहून थोडेसे कमी जिरे घेतलेले आहेत. गरम मसाल्यामध्ये धने आणि जिरे जास्त टाकले तर भाज्या पण घट्ट होतात. आणि 1 चम्मच घेतलेला आहे काळे मिरी, 4-5 हे स्टार फूल घेतलेले आहेत किंवा याला आपण चक्रफूल म्हणतो. मोठी इलायची घेतली आहे 4, हिरवी लहान इलायची घेतलेली 10, लवंगा घेतलेल्या आहेत 10-15, जावित्री घेतलेली आहे 2-3 फुलं, दालचिनी घेतलेली आहे, तेजपत्ता घेतलेला आहे. मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती मसाला बनवायचा आहे त्याच्यानुसार मसाला घेऊ शकता. तर हे मी निवडक 10 मसाले घेतलेले आहेत. तर आता याला छान भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी लाल मिरची टाकत नाहीये, ह्याच्यामध्ये मिरे लवंगा टाकलेले आहेत. तर अगोदरच हा मसाला तिखट होईल आणि लाल मिरची टाकल्याने अजून जास्त तिखट होईल, तर म्हणून मी याच्यामध्ये लाल मिरची वापरत नाहीये. हे जाडसर जे मसाले आहेत हे नंतर भाजून घेऊया. आणि मसाल्याला स्लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे आणि मसाल्याला करपवायचं नाही किंवा काळे करायचे नाही, नाहीतर मसाल्याची टेस्ट एकदम बदलून जाते. बघा मसाल्याचा लय भारी असा वास सुटलेला आहे. बघा मस्त असे मसाले रोस्ट झालेले आहेत आणि थोडासा हलकासाच कलर चेंज केलेला आहे. आता या मसाल्याला काढून घेऊया. मसाल्यातले जाड मसाले काढून घेतले होते, याला वेगळं भाजून घेऊया. याच्यामध्ये 2 थेंब तेल पण टाकूया, तर छान असे भाजतील. घरी बनवलेला मसाला तर मार्केटपेक्षा तर भारीच लागतो. मसाला छान रोस्ट झालेला आहे, काढून घेऊया. मसाल्याला थंड करून घेतलेला आहे. आता मसाल्याला ग्राइंड करून घेऊया. बघा एकदम छान मसाला झालेला आहे. मसाला घेऊया काढून.
तर देवीवर सज्जनो बघा मसाला खूप छान झालेला आहे. मसाल्याचा सुगंध तर एवढा भारी सुटलेला आहे. तर या मसाल्याला कोणत्याही भाजीमध्ये टाका, चव भारीच येणार आहे. तर हा गरम मसाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.